नाही मित्रांनो, आता हे यांना ज्या पाठी दिल्या, पाठी पण दिल्या आहेत, त्यांना अगोदर सांगितलं त्यांना पाठी पाहिजे होता 6000च्या रेंजच्या, पण त्यांना आपण फोन करून बोललो होतो की आपल्यापाशी तेवढी रेंजच्या पाठी नाही आहे, तर आपण या त्यांना 4700 प्रमाणे पाठी दिलेल्या आहेत.
900 पर्यंत.
त्यांना पाठी थोड्या मोठ्या पाहिजे होता, ते आहेत थोड्या पाठीमध्ये नाराज, पण आपण त्यांना अगोदर फोन करून बोललो होतो की आपल्यापाशी तेवढ्या मोठ्या पाठी येत नाही आहे, पण आपण त्यांना किमतीमध्ये 4700 दिले आहे, का जास्त महाग दिलेले नाही आहे. त्यांना 600 त्यांची रेंज होती. त्याच्या किती 17 पाठी काढल्या त्यांनी, 17 पाठी. त्याच्यानंतर हे बोकड दिले त्यांना
9 बोकडे.
9 बोकड, 2 मिनटं बोकड बघू द्या. त्यांना बोकड भारी दिले फक्त. हे बघा बोकड, ते मोठे बोकड सगळे पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये अजमेरी आहे, काही कोटाचे आहेत बाकी. हा एक मोठा बोकड आहे त्याच्यात, हे बघा हा एक मोठा बोकड आहे बघा. हो, त्याच्यानंतर हे कोटाचे.
गाडी अंदर नाही आली.
गाड़ी किधर खड़े तुम्हारी गाड़ी?
दादा कसे घेतले बोकड? जसे घेतले तसे सांगा, काही टेन्शन नाही.
बोकड घेतली 6700.
6700ने. पाटी कशा घेतल्या?
4700.
4700ने. मित्रांनो 4700ने पाटी आणि 6700ने बोकड घेतलेले आहेत. तुम्हाला तरी 15 पाटी पाहिजे तर तुम्ही 17 बांधलेले.
आम्ही वैतागलो.
वैतागले. केव्हापासून आले मित्रांनो, गाड्या लेट झाली, ते लय केव्हापासून आले.
मोकार चावली आम्हाला पहाटे 4-5 होईल. चला.
ही क्वालिटी फक्त आता 2 दिवस तुम्ही घरी जाऊन सरू द्या मग बघ अजून.
चारा तयार आहे हो, बिघाभर चारा आहे.
कुठलं गाव तुमचं?
आम्ही संगमनेर तालुका धांदरफळचे.
दांदरफडचे, संगमनेर तालुका. तुमचं नाव?
भास्कर धोंडीराम कवडे.
चालेल, ठीक आहे. किती टोकन टाकलं होतं?
2000.
2000 रुपये झाले. 4-5 दिवस झाले वाटतं.
हा, 5-6 दिवस आहे.
5-6 दिवस झाले ना? चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर हे पण दादा टोकन आले जे. चल, हे बघा या पाठी बघा मित्रांनो, 4700 प्रमाणे घेतलेलं आहे. 10 किलोपासून तर 13 किलोपर्यंतच राहतील पाठी. पट्टीमध्ये सरसकट 10 पासून तर 13पर्यंत. हे बघा, यांनी अगोदर टोकन मारून ठेवलं होतं 2000 रुपये पाटींसाठी आणि बोकडांसाठी. टोटल 26 घेतले त्यांनी, 17 पाठी आणि 9 बोकड. हे 4700 प्रमाणे आणि बोकड 6700 प्रमाणे.
हे बघा बोकड 6700मध्ये. कोठा बघा. घरी गेल्या गेल्या जंताचं औषध वगैरे देऊन द्या सकाळी. हा, उपाशी पोटी, उपाशी पोटी सकाळी सकाळी द्यायचं. 3 वाजेपर्यंत काही खायला द्यायचं नाही त्यांना.
आता संध्याकाळी खायला टाकतो ना.
आता टाका संध्याकाळी, फक्त सकाळी सकाळी उपाशी.
हरभऱ्याचं भूस चालेल ना?
हां, सुकं खाऊ घालून गाडीचे
क्या डालने का फिर?
टाका ना आता इथं.
भूसा चलेगा ना? हाँ, चने का भूसा.
आता यांनी कसं हिरवा आणला, असं हिरवा खातात ते.
नाही, सुबाब आहे आपल्याकडे भरपूर.
डायरेक्ट पान नका पाहू, सुरबाबा हाक होतील बरं, संडास होतील.
हा ना, मग घास.
हां.
नाही, घास बीस.
हां, राजेश
घास चालेल ना?
फक्त उद्या जनताचं औषध द्यायचं विसरू नका. आता बघा बघा बच्चे बघा.
3, 4, 5, 6, 7. देख ये दिखा 7. ये देखिए घोड़ा बच्चा नहीं है।
हे बघा कोण मोठं बच्चे.
9,
9.
10, 11, 12.
मित्रांनो, आता बच्चे बघा केवढे बच्चे भारी आहे. तरी दादा म्हणता की मी नाराज आहे. आता सांगा यांना कशी क्वालिटी दिली पाहिजे. हा, आता तरी म्हणता ना. हा, वो कलाकार करके उसने दाम कम करे उनने कलाकारी करके. मित्रांनो, यांना कसे कसे घेतले? 6200. जे तेच सांगा.
6000 रुपये.
6200. मला ते तुमचे बच्चे बसले म्हणून मला लक्षात आलं ते बच्चे पहिले तुम्ही म्हणत होते, पण ते आता पाहिले मी. पुरलं तुम्हाला, खाऊन गेले तुम्ही. जाऊ द्या आता. गाव कुठलं सांगा?
नगर.
किती टोकन टाकलं होतं?
5000.
5000 टोकन टाकलं होतं. मित्रांनो, 5000 टोकन टाकलं होतं नगरचे. मित्रांनो, हे बघा, घेतले 4 बच्चे घेतले 6100 प्रमाणे. हा एक आहे, हा 7 7.5चा रेंजचा आहे, पण मग बाकी हा एक थोडा छोटा आहे, हा एक छोटा आहे. म्हणजे दोन क्वालिटीचे बच्चे त्याच्यात थोडे मोठे, म्हणून ते 61 प्रमाण झाले. पहिली बोनी यांच्या हाताची. दादा, गाव कुठलं?
शिवरे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
बरं, पारोळा तालुक्याचं शिवरे. ते आपलं तामासोडी धरण जवळचं.
बरोबर बरोबर.
बरं, तिथले आपले जोडीदार पण आहे ना. हे बघा, 6100 प्रमाणे घेतले. बघू, ठीक आहे. बच्चे चांगले वाटले हो, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, अगोदर पिकअप खाली केलेली आहे, आता ही ट्रक आहे. पब्लिक बघा.
हॅलो.
हाथ अंदर जाने दो, अंदर जाने दो, अंदर जाने दो, अंदर जाने. उधर जाऊन बांध के रखे.
ले मोना.
तिथं पुढून घ्या, पुढून बच्चे घ्या. हां, वडा पुढून.
याला द्या बरं एक हे काय रे.
ए इधर ये का बापू ये गेला.
घ्या फटाफट बांधा.
अरे दावून द्या ना आम्हाला.
अरे यार, दावून दे ना भाई इनको. आहे भरपूर आहेत, दोन नग आहेत.
घे. ले रे मोना. दावून नाही.
आपल्या पाठी ना. हां, पाठी का कोणता राहणार?
मोना ले रे. ये ले ये.
तुम्हाला पटलं ते बांधा, चला. हां, घ्या.
बकरी इधर आन दो ना.
मित्रांनो, आज गाडी भरपूर लेट झाली. ही काय भाना नाही तुमच्या बच्चे लक्षात राहू ना. नाही, आवटा ऑर्डर नाही बरं का.
माप ध्यान में रखना ना.
मित्रांनो, याच्यामध्ये मोठा माल आहे थोडा.
पानी चालू था.
नीचे बकरे मोकले कर लेना करना पहले.
मजा के बकरे उठा रहे क्या?
और अभिजीत
सोडला है ना तेरा.
मड्या का डोसा देखना था.
सब दूसरे की माँ
देख बकरे ये अच्छा देना.
मुझे नहीं
तू बैठने की अखबार
करेंगे.
10 लोग आगे बैठे उसके पानी बोलता मैं
तो फोन भी नहीं उठा रहा, भी नहीं कर रहे.
क्या बोलूं फिर, किसको बोल के मैं करूँ? अब किसी के झगड़े चलता सभी अपने देश में, किसको बोलूं मैं ये बोल।
बोले जाने के टाइम आदमी झगड़े कभी करना नहीं, अपने आदमी का असर करना।
तो जमीन की गाड़ी बहुत मोटी साइकिल
पाटा आहे.
अपने तो दो ही लेने का वो आकिब है
और उनके बकरे देख तू, 50-50 हजार के बकरे उनके
ना. 50,000 को भी
बकरा है
भैया.
ध्यान में भी नहीं भर रहे। तू बोलता कि मैं 30 का लूंगा कुर्बानी में। तो आदमी सही नहीं भैया बे, चार बकरे उधर।
नीचे भी आनी
नहीं भाई नहीं सवारा नहीं सवारा
मित्रांनो, टोटल कितने नग आहे त्याच्या आपने?
आज अपने 208.
208. त्याच्यामधून आता हे जवळपास 92-93 नग अजून आहेत त्याच्यामध्ये. टोटल 208 आले होते, म्हणजे धरून चला एक 100 नगांची विक्री ही झालेली. आता हा ये क्या नग से होगा?
पूरे की तो जो है 5000, 5500, 6000.
5 55. आता हे मोठा आहे, हे 6 6.5 वाला आहे मित्रांनो हा. ते बघ, मग मोठे पण, म्हणजे जर पट्टी घेतली तर 6000 प्रमाणे भेटून जाईल. असे मोठे बच्चे आहेत बघा. बाकी 5500, 5000 असे पण आहेत. हे बघा बच्चे, अजून आहेत 100 बच्चे आहेत. हे बघा, आता बरं जण दुकानासाठी फोन करता बघा. दुकानासाठी हे दुकानाचं बच्चे आहे. हे बघा, दुकानचं बच्चं आहे. हे दुकानचं बच्चं आहे. हे दुकानसाठीचं बच्चं आहे. म्हणजे बरं जण दुकानासाठी बच्चे पाहिजे बघा, ते पहाटे तिकडे. हे बघा, हे दुकानासाठी बच्चे आहे. कटिंग दिला म्हटलं तर कटिंगचा माल. हां, हे बघा, बाकी पालतूचा भरपूर आहे. बाकी दुकानवाले जे असतील ना, त्यांचंही कामाचे बच्चे इथं. हे बघा, हे दुकानच्या कामाचं बच्चे आहे. हे बघा, हे टोटल अजून हे 92-93 बच्चे आहेत. पुढची गाडी परत पुढच्या गुरुवारी जाईल, त्यासाठी संपर्क साधा.